नमस्कार, मी मसलगा येथील शेतकरी तुळशीदास किशनराव साळुंके आहे. आत्ताच आज अठरा ऑगस्ट आहे. आत्ता वादळी वाऱ्यासह खूप मोठा पाऊस झाला व आत्ताच या आम्हा शेतकऱ्यांचा ऊस मसलगा शिवारामध्येच व निटूर प सर्कलमध्ये व पाचजुजूल सर्कलमध्ये वादळी वाऱ्यासारखा पाऊस होऊन पूर्ण जमीन उद्ध्वस्त, प- पीक हे होत्याचं नव्हतं झालेलं आहे. शेतकऱ्यापुढं नवनवीन प्रश्न हे वरुण राजाच्या माध्यमातून संकट मोठमोठे उद्भवू लागल्यात. एवढीच विनंती आहे प्रशासनाची की लवकरात लवकर तात्काळ शेतकऱ्याला मदत करावी. आता यामधून तर शेतकरी सावरू शकत नाही, हो त्याचं नव्हतं तर झालेलं आहे. हे ऊस जमीन उद्ध्वस्त झालेला आहे व उपटून पडलेला आहे. आता इथून पुढे हे ऊस कारखान्यात जाण्यासाठी कमीत कमी आता इथून दीपावलीपर्यंत हे चार महिने लाग लागतात व ऊसच नव्हे तर सोयाबीन सुद्धा भुईसपाट होऊन शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. शासनाने तत्काळ यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना निटूर सरकार असेल, पाचजुजूर गटामध्ये सरसकट मदत जाहीर करावी ही नम्र विनंती.